हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो आणि गृहिणींनो, आज आपल्याला मीशोवरून सॉरी फ्लिपकार्टवरून आपल्याला 5 कानवेल साखळीच्या ऑर्डर आल्या आहेत. तर ते आज आपण कंप्लीट केल्यात रात्री आणि आता आपण पॅकिंग करून देणार आहोत. तर तुम्हाला दाखवते, समोर कॅमेरा घ्या थोडासा. तेव्हा आपल्या ह्या 5 ऑर्डर कंप्लीट झाल्यात आणि नंतर संध्याकाळी अजून 3 ऑर्डर कंप्लीट करणार आहे मी. आणि माझ्या गळ्यात जे दिसते तुम्हाला लॉंग मंगळसूत्र व्हिक्टोरियन डायमंडचं, ते पण मी रात्रीच कंप्लीट केले, कारण मला दिवस तर टाईम भेटत नाही आणि ते पण पॅकिंग करून देणार आहे. आणि हे पहा आपले ज्यांचे ज्यांचे ऑर्डर आले का त्यांचे, हे पहा 5 ऑर्डर याच्या कानवे साखळीच्या आणि ह्या एक माझं गळ्यात घातलेलं व्हिक्टोरियन डायमंड मंगळसूत्र आहे. तर चला उशीर न करता आपण ह्या ऑर्डर सर्व पॅक करून घेऊया. हे पहा मी ऑर्डर पॅकिंग करण्यासाठी हे कॅरीबॅग आणले आहेत छोट्याशा.
लहान लेकराचे नाही.
तर चला मी तुम्हाला ऑर्डर पॅकिंग करून दाखवते. हे पहा हे 2 कानवेल याच्यामध्ये टाकले, ही आपली एक ऑर्डर कंप्लीट झाली आहे.
लहान लेकराचं नाही रे.
तर अशाच पद्धतीने मी 4 पण ऑर्डर कंप्लीट करणार आहे. तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा.
बापरे, आणि लहान लेकराचं नाही रे. अरे लहान लेकराचे नाही का? लहान लेकराचे नाही का? असं. अरे
हे पहा आपल्या 5 ऑर्डर कंप्लीट झाल्या आहेत. मी 5 ऑर्डर कंप्लीट केल्या. त्याच्यानंतर आपलं हे त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि ही पॅकिंग करून द्यायची आहे. तर ह्या झाल्या कानवेल साखळीच्या 5 पॅकिंग. आता मी जो घातलाय व्हिक्टोरियन डायमंड मंगळसूत्र त्याची पण मी पॅकिंग तुम्हाला करून दाखवते.
पप्पा, तुम्ही नाही काय लिहिते ना?
तुम्ही जवळून बघू शकता माझं व्हिक्टोरियन डायमंड मंगळसूत्र जो सध्या खूप ट्रेंडला सुरू आहे लेटेस्टमध्ये. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही पण ऑर्डर करू शकता. मी जेवढा माल सर्व तयार केला ते एकदा तुम्हाला जे आवडत ते तुम्ही ऑर्डर करू शकता. तर मी आता व्हिक्टोरियन डायमंड मंगळसूत्र पण पॅकिंग करते, ते पण छोट्याशा कॅरीबॅगमध्ये पॅकिंग करते, जेणेकरून तो खराब नाही व्हावा, त्याच्यावर डायमंड वगैरे पडू नये म्हणून.
तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने व्हिक्टोरियन डायमंड मंगळसूत्र पॅकिंग केलं आहे. त्याच्यानंतर आपण हे बघा, त्यासाठी स्पेशल छोटासा डब्बा आणलाय, त्याच्यामध्ये आपण तो पॅक करणार. हे पहा, आपलं व्हिक्टोरियन डायमंड मंगळसूत्र मी या छोट्याशा डब्यामध्ये पॅक केलं. आणि बाकीच्या सर्व ऑर्डर आता आपण ह्या मिशोच्या कॅरीबॅग आहे त्याच्यामध्ये हे कागद टाकून असं याच्यामध्ये ॲड करायचं. नंतर हे कॅरीबॅगमध्ये असं पॅक करणार 6चे 6 ऑर्डर. आणि ह्या ऑर्डर मला फ्लिपकार्टवरून आल्या आहेत. तर अशाच खूप मला ऑर्डर आल्या आहेत. आज पण संध्याकाळी मी राहिले 4 ऑर्डर कंप्लीट करणार आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही जरी उत्सुक असाल माझ्यासारखा बिझनेस करण्यासाठी तर मला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे बघा, मी तुम्हाला म्हटलं ना मी पॅकिंग पूर्ण केली आहे. तर हे बघा, ह्या अशा पद्धतीनं मी पूर्ण पॅकिंग केली आहे. हे बघा, त्याच्यामध्ये जे बनवले ते कानवेल पूर्ण, हे बघा त्याच्या 5 पॅकिंग, 1 2 3 आणि ह्या 2 5, ह्या पूर्ण 5 ऑर्डर फ्लिपकार्टवर जाणार आहे. आणि ही पण आपली ऑर्डर फ्लिपकार्टवर जाणार आहे. ती पण अशा पद्धतीनं पॅकिंग केली. याच्यामध्ये व्हिक्टोरियन डायमंड मंगळसूत्र आहे. तर आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.